अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या सांगता कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अगस्ती कारखान्याचे सर्व संचालक, उपस्थित असलेल्या आमच्या संचालिका, अगस्ती कारखान्याचे कार्यकारी संचालक कापडणीस साहेब, चीफ इंजिनियर कानवडे साहेब, ज्यांनी उत्तम प्रकारचं शेतकी विभागामध्ये काम केलं ते सतीश देशमुख साहेब, चीफ केमिस्ट सहाने साहेब, सर्व विभागाचे प्रमुख, उपस्थित असलेले ज्यांनी ह्या 5 महिन्यामध्ये कारखान्याला ऊस पुरवठा केला, शेतकऱ्यांचा ऊस तोडून आणला, असे सर्व मुकादम आणि तोडणी कामगार बंधू आणि भगिनी, माणसाच्या जीवनामध्ये काही गोष्टी चालू असतात. माणूस धंद्यासाठी तत्परता दाखवतो आणि ती तत्परता दाखवताना तो कुठंतरी व्यवसाय केला पाहिजे ह्या दृष्टीनं आपण सर्व त्या कामात रमत असतात. कारखान्याच्या ऊस तोडणीचं कामगार एवढं सोपं नाही, मोठं कष्टाचं काम आहे. आपण 40-100 किलोमीटरवरून इथे येतात. कारखान्यावर विश्वास असतो, कारखान्याच्या संचालकांचा, चेअरमनचा विश्वास असतो आणि म्हणून आपण या ठिकाणी येत असतात. गेल्या 30 वर्षामध्ये आम्ही ह्या कारखान्यावर संचालक म्हणून काम पाहिलेलं आहे. प्रत्येक वेळेस ज्या अडचणी यायच्या, शेवटचे एक 15 दिवस आले का इतकी गंभीर अडचण निर्माण व्हायची का अडचणीचे ऊस राहायचे आणि अडचणीच्या ऊसाचा मार्ग हा शेवटी शेवटी हातबल व्हायचे, ऊस तोडणारं हातबल व्हायचे आणि काय करायचं त्याच्यात खर्चसुद्धा जादा खर्च कारखान्याचा व्हायचा. परंतु ह्यावेळेसचे नियोजन जे आम्ही संचालक बोर्डाने सूचना करून MD आणि शेतकी अधिकाऱ्यांनी उत्तम प्रकारचं केलं. बाहेरचा जो लांबचा ऊस जो आहे, कारण ह्या तालुक्याचा भूभाग असा आहे का उताराचा प्रदेश आणि डोंगर असलेला प्रदेश हा, इथला ऊस उत्तम प्रकारचा आहे, 1 नंबरची रिकव्हरीचा ऊस, परंतु चढ उताराचा भाग असल्यामुळे ऊस तोडीचे बैलगाडी जाणं, तुमचे ट्रॅक्टर टायर जाणं ह्या अडचणीच्या गोष्टी होत असतात. तरी आम्ही त्याच्यातून मार्ग काढण्याचा चांगला प्रयत्न ह्यावेळेस केलेला आहे.
गबरूबाईंनी सांगितलं, आम्ही डोळ्यांनी पाहिलं का हा रस्ता कायम खराब व्हायचा. बऱ्याच वेळा डांबरी रस्ता केला आम्ही, परंतु तो सातत्यानं पाणी त्या रोडवरून गेलं का पाण्याचा आणि डांबराचं वावडं असायचं आणि त्याच्यामुळं तो रस्ता 2 वर्षात खराब व्हायचा. आमदारांना, डॉक्टर लामट्यांना आम्ही सर्व बोर्डांनी विनंती केली, साहेब एकदाच ह्या रस्त्याचं कॉन्क्रीटकरण करून टाका. आमच्याकडं लक्षात आलं नाही. म्हणलं कॉन्क्रीट केला तर तो साधारण 5, 25, 30 वर्ष तरी तो रस्ता टिकेल, ह्या अपेक्षेनं आम्ही तो रस्ता केला. परंतु जेव्हा रस्ता झाला त्यावेळेस आम्ही गाड्या चालू झाल्या, साधी त्याच्यावर शेण पडलं किंवा मुतार जरी पडली तर बैलांचे पाय सटकायला लागले. आणि म्हणून ते अडचण आल्यानंतर आम्ही मागच्या पंधरवाड्यामध्ये आमदार साहेबांना विनंती केली. आता हा पुढचा रस्तासुद्धा त्यांनी घेतलेला आहे. सपाटीचा जो आहे तो डांबरी कॉन्क्रीटकरण आणि बाकीचा जवळजवळ सगळा इथं गेटपर्यंत डांबरीकरण करायचा निर्णय घेतलेला आहे. मला वाटतं ह्या सीजनला तो पूर्ण रस्ता आता व्यवस्थित होईल आणि जो काय जिथं गाड्या सटकतात तिथं त्याच्यावर डांबराचा स्प्रे मारून त्याच्यावर कच टाकून जेणेकरून सीजनभर आपल्याला अडचण येणार नाही अशा पद्धतीचं काम करायचं त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तेव्हा तुम्ही बिनधास्त राहा, कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. ह्या कारखाना हा जो आहे अगस्ती ऋषींचा हा सगळा परिसर आहे. इथं रामानी वनवासाला आले त्यावेळेस इथं ते अगस्ती ऋषींच्या त्या आश्रमात राहिलेले आणि म्हणून ह्या अगस्ती कारखान्याचं नावसुद्धा अगस्ती ऋषींचंच नाव ठेवलेलं आहे. आम्ही पाहिलं ह्या 30 वर्षामध्ये ज्या ज्या अडचणी आल्या त्या त्या अडचणीचं निराकरण त्या दृष्टीनं झालेलं आहे. म्हणजे अगस्ती ऋषींचा एवढा मोठा आशीर्वाद आहे का इथं काही जरी अडचण असली तर त्याच्यातून मार्ग निघतो. आणि म्हणून आम्हाला सर्वांना विनंती तुम्हाला करायची का ह्या वर्षी प्रतिकूल परिस्थिती असतानासुद्धा आपण कारखाना चालू ठेवला आहे. मगाशी आमचे ज्येष्ठ सहकारी अशोकरावांनी सांगितलं का लई बोंबा मारल्या काही आमच्या पुढाऱ्यांनी, पण शेवटी कारखाना हा चालू झाला आणि शेतकऱ्यांचे सुद्धा मागच्या वर्षाचे पैसे गेले, ह्या वर्षाचे सुद्धा पैसे जाणार. त्याच्यासाठी चेअरमननी सातत्यानं काम चालू केलेलं आहे. अजितदादा आम्हाला खंबीर माणूस आणि आज अजितदादांनीच मिटिंग ठेवलेली आहे. त्याच्यामुळं कोणाचे पैसे राहणार नाही, कारखाना उत्तम चालेल याची तुम्हाला निश्चित ग्वाही देतो. कोणत्याही परिस्थितीमध्ये कारखाना पुढच्या वर्षी चालवायचा आहे ह्या आशेनंच आम्ही काम करणार आहे आणि म्हणून अगस्तीवर आपण सर्वांनी विश्वास ठेवावा एवढीच मी या निमित्तानं विनंती करतो. ह्यावेळेस बऱ्याचशा कटकटीतून आपण मार्ग काढला आहे आणि मार्ग काढून उत्तम प्रकारचा आपण सीझन हा पार पाडला आहे. मी पुन्हा एकदा आपले सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.